राम राम भाऊ.
राम राम.
आपलं नाव?
अशोक संतोष बाराते.
गाव?
रायपूर.
तालुका?
गंगापूर.
जिल्हा?
औरंगाबाद.
बर, कोणती भेंडी लावली आपण?
आपण कायरा लावलेली.
Sun Agri Industries कंपनीची कायरा भेंडी लावली.
हा हो.
किती लागवड केलेली?
आपण बघा 1 किलो केलेली.
1 किलो केलेली.
हां.
कधीची लागवड?
आपली दुसऱ्या महिन्यात केलेली बघा.
दुसऱ्या महिन्यात केलेली.
हा.
बर, किती माल निघतोय सध्याला?
बघा 1 किलोला आपले 2 क्विंटल माल निघतोय.
1 किलोला 2 क्विंटल माल निघतोय.
2 क्विंटल निघतोय.
बर.
हा.
भेंडीची क्वालिटी वगैरे कशी आहे?
क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे ना?
हा हो.
बर.
आ, तोडायला बी सोपी आहे.
तोडायला कशी आहे? कसा आवाज येतो?
कटकन आवाज येतो.
कटकट आवाज येतो का?
आणि रोगचं प्रमाण कमी आहे.
बर.
काही बुरशी वगैरे काही येत नाही.
बर.
पाणी.
आणि खाज वगैरे कशी आहे?
खाज वगैरे काहीच नाही लगे.
खाज वगैरे येते का? खाज वगैरे काहीच येत नाही?
काहीच नाही.
बर, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगशाल मग?
व्हरायटी लावायची, हेच लावायची. एक कायरच लावायची.
लावायची तर कायराच लावायची. बर, आणि सध्याला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर कायराला पसंती आहे का नाही पहिली?
पसंती म्हणजे गिरेक म्हणजे फोन करता आम्हाला का बा आम्हाला तुमची भेंडी पाहिजे.
कायराच पाहिजे.